नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला राजर्षी शाहू महाराजांसंदर्भात. ओके, त्यांनी काय काय कामं केली आहे याच्या संदर्भात. पहिलं तर श सक्तीचं व मोफत शिक्षणाचा कायदा केला. डिरेक्ट इथं हे पहा, एकवीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा, I just zoom in. एकवीस सप्टेंबर एकोणीसशे सतराच्या वट हुकुमाने संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्यात आले. पहिलंच पॉईंट आहे. दुसरं स्टेटमेंट काय? विधवा कला व कलाकारांना आश्रय दिला. येस. विधवा पुनर्विवाह कायदा पारित केला, हे सुद्धा दिलंय पहा इथे. विधवा पुनर्विवाह कायदा हे इथं एकोणीसशे सतरा पुनर्विवाह विधवा विवाहास मान्यता देणारा कायदा करण्यात आला. त्यासोबतच शाहूपुरी, कोल्हापुरात व्यापारासाठी शाहूपुरी नावाची व्यापारपेठ स्थापन केली, हे सुद्धा पॉइंट आहे. गुळाची बाजारपेठ होती ही, गुळाची ही बाजारपेठ होती शाहूपुरीला, ही स्थापन शाहू महाराजांनी केली. हा सुद्धा पॉइंट आपल्या माइंड मॅपमध्ये page number three hundred seventeen, three hundred eighteen यात कव्हर झालेला आहे. शाहू महाराजांवरती एक जवळपास आपल्याला चार ते पाच पानांमध्ये ब्रीफ इन्फॉर्मेशन दिलेली आहे सर्व.